डोंबिवली रेल्वे स्टेशनवर एकादशी वारीचा गजर, रवींद्र चव्हाण हरिनामात रंगले. 17 वर्षांपासून हरिओम रेल्वे प्रवासी भजन मंडळ आयोजित करतो एकादशी वारी. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर विठुरायाची मूर्ती आणि दिवसभर हरिनाम कीर्तन करण्यात आले. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची विशेष उपस्थिती यावेळी लाभली. टाळ वाजवत भजनात रवींद्र चव्हाण रंगले होते.
प्रतिवर्षाप्रमाणे हरिओम रेल्वे प्रवासी भजन संस्थेच्या माध्यमातून डोंबिवलीमध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती आषाढी एकादशीच्या निमित्ताने भजनाचा कार्यक्रम हा सकाळी 6 वाजल्यापासून सुरू करतात. प्रतिवर्षी ही संपूर्ण आषाढी एकादशी ही सोमवार ते शनिवार या दिवसामध्ये येत असते. यावेळेला पहिल्यांदाच रविवारी आली आहे. त्यामुळे कामावरती जाणारा प्रत्येक जण हा पांडुरंगाचं दर्शन घेऊन स्वतः भजनामध्ये सामील होत असतो. आजही सकाळपासून डोंबिवलीमधील असणारे सर्व भजन प्रेमी, ज्यांना आषाढी एकादशीला पांडुरंगाच्या चरणी विलीन होता येत नसतं किंवा पंढरपूरला जाता येत नसतं, असे सर्वजण या ठिकाणी दर्शन घेतात आणि भजनाचा आनंदही घेत असतात. मीही गेली अनेक वर्ष या ठिकाणी सकाळी येऊन भजनाचा लाभ घेत असतो. आजही घेतला. मी आज महाराष्ट्रातील जनतेला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पांडुरंगाच्या चरणी एवढंच साकडं घालतो की महाराष्ट्राला सर्व संकटांपासून दूर ठेवो आणि मला खात्री आहे की पांडुरंग हा महाराष्ट्रातील जनतेच्या आणि देशाच्या जनतेच्या पाठीमागे त्याचा आशीर्वाद, कृपाआशीर्वाद हा असाच ठेवू.
Bureau report, Dombivli, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.